गुड मॉर्निंग सर्व मिशन नवोदय अकॅडमीच्या प्रेक्षकांना. चला, आज सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपल्यासमोर क्लासमध्ये हा मुलगा उभा आहे. काय नाव बाळा तुझं?
आयुष दिनकर जाधव.
आयुष जाधव. कोणतं गाव तुझं?
कोल्हापूर.
कोल्हापूर. आणि काल आपली डेमो एक्झाम झाली, त्या डेमो एक्झाममध्ये तुला किती मार्क पडले?
85.
85 पडले. ओके. तर आयुष, तुला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे का रे?
हो.
कोणत्या डोळ्यानं दिसत नाही तुला? ओके. तर याला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, एका डोळ्यानं दिसत नाही, तरी पण हा नवोदयची तयारी करतो. पहा, अगदी छोटा आहे उंचीला. तर आयुष, तुला काल किती मार्क पडले मग?
85.
कोणत्या कोणत्या विषयात किती पडले?
मानसिक क्षमतामध्ये 50, गणितात 10 आणि भाषेत 25.
हां, म्हणजे मानसिक क्षमता चाचणी आणि भाषामध्ये तुला पैकीच्या पैकी पडले.
हो.
पहा, आणि याच्यापैकी कोण असं आहे की मानसिक क्षमता चाचणी आणि भाषामध्ये मार्क गेले? सगळ्यांनी हातवर करा. एक बी गेला तरी हातवर करा. भाषा आणि दोन्ही तर पण एक जरी गेला, दोन्हीमध्ये पैकीच्या पैकी न पडलेले मुलं ज्यांना देवाने चांगले डोळे दिले, आणि हा विद्यार्थी आहे आयुष, ज्याला एका डोळ्याने दिसत नाही, तरी ह्या मुलांना बघा, म्हणजे एका डोळ्यानं दिसणारा मुलगा पण चांगला हुशार, आणि हे बाकी दोन दोन डोळे चांगले तरी हे आंधळ्यासारखं वागायले, कारण उत्तरं शोधत नाहीत, आकृती नीट पाहत नाहीत, उतारा तीन तीनदा वाचत नाहीत. बर, तर आयुष बजवे. आयुष, मग तू काय आयडिया वापरली बाळा?
सर, मी पहिले उत्तर आकृत्या पाहिल्या, मग प्रश्न आकृती पाहिली, मग उत्तर आकृती.
बर, आमच्या पोरांना हे सांग की तू भाषा विषयात काय आयडिया वापरली?
पहिले प्रश्न वाचले, मग उतारा, मग डबल प्रश्न वाचले.
तुला सगळे प्रश्न सापडले? ते दिन प्रश्नाचं उत्तर पण तुला आलं? दिन कसं?
हा. दीन म्हणजे गरीब.
आणि दिनला कोणती वेलांटी पाहिजे?
पहिली.
पहिली वेलांटी असल्यावर दिन म्हणजे दिवस, आणि दुसरी वेलांटी असल्यावर दिन म्हणजे वा, छान.
हां. गरीब.
एवढा हुशार कसं काय झाला बाळा तू? अभ्यास केला का इथे हुशार झाला? इथे येऊन पहिले हुशार होता का तू?
इथे येऊन. हो.
आणि इथं आल्यावर
झालं.
जास्त झाला? तुझं काय स्वप्न आहे जीवनामध्ये, तुला काय व्हायचं?
सर, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आहे.
सॉफ्टवेअर इंजिनियर, बापरे. आणि मम्मी पप्पा स्वप्न पूर्ण करायचं. ओके, शुभेच्छा बाळा तुला. तू नक्की नवोदय लागशील, सॉफ्टवेअर इंजिनियर होशील. इंजिनियर झाल्यावर कार घेऊन ये आम्हाला भेटायला. ठीक आहे?
सर.
ओके, चालेल. Thank you.